खोपोलीतील खालापूर येथे नियो रेसिडेन्सी कॉम्प्लेक्समध्ये अतिविषारी घोणस जातीचे दोन सर्प आढळून आले. त्यामुळे सोसायटी धारकांची धांदल उडाली. खोपोलीतील सर्पमित्र विजय भोसले, सुकृत गोटस्कर, सुशील गुप्ता यांनी या जोडप्याला पाहताच त्यांच्या लक्षात आले की तिथं एका आडोशाला असलेल्या गवतामध्ये दोन घोणस साप प्रजनन प्रक्रियेत होते. यांनी तिथे उभ्या सापांची प्रजनन प्रक्रिया पूर्ण होण्याची वाट बघितली. या सर्पांचे मिलन पूर्ण झाल्यावर जसे ते दोन्ही साप एकमेकांपासून दूर होऊ लागले, तेव्हा यांनी त्या सापांना सुरक्षितरित्या पकडून स्नेक बॅगमध्ये बंद करून त्यांना त्यांच्या मुख्य अधिवासात म्हणजे निसर्गामध्ये मुक्त केले.